राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भिवंडी मतदारसंघाचे उमेदवार बाळ्यामामा यांचा आज मेळावा बदलापूर शहरात पार पडला. या मेळाव्याचे आयोजन बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केले होते. ह्या मेळाव्यात अनेक लोकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश देखील केला. यावेळी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी Kapil Patil यांच्यावर कडाडून टीका केली. Kapil Patil यांनी प्रथमतः चष्मा लावावा. खासदार म्हणून तुमची काय कामं आहेत? Kapil Patil यांनी आपल्या मतदारसंघात किती काम केलेत हे पहिले दाखवा. अहो Kapil Patil, तुमच्या पायाखालची वाळू सरकली नाही, तुम्हाला तुमचा पराभव समोर दिसतोय, हे इथले मतदार निवडणुकीत दाखवून देतील.
मी तर आजही सांगतो, कपिल पाटलांनी चष्मा लावावा. मी अनेक वेळा बोललेलो आहे आणि आपण सर्व पत्रकार मंडळी आपण सुज्ञ आहात. पहिले तर आपण कपिल पाटलांना हे विचारा की एक खासदार म्हणून तुमची कामं काय आहेत, तुमच्या अखत्यारीत कुठली गोष्ट आहे, तो तुमच्या अधिकारात कुठली कामं येतात आणि ॲज ए खासदार म्हणून तुम्ही किती कामं केलेत हे पहिले दाखवा. ते ज्या कामांवर दावा करतात ही सर्व कामं नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर, आमदार ह्या लोकांनी केलेली आहेत. कारण कपिल पाटलांनी खासदार म्हणून तुमच्या रेल्वे प्लॅटफॉर्मचं पहिल्यांदा एक अर्धवट काम केलेलं आहे, बाकी कुठलंही काम केलेलं नाही, कुठलंही नॅशनल हायवेचं काम केलेलं नाही, कुठलाही असा एक प्रोजेक्ट ज्याच्यातून येथील युवकांना रोजगार मिळेल असं कुठलंही प्रोजेक्ट राबवलेलं नाही. आणि हेही लक्षात ठेवा, आज इथं पाण्याची समस्या आहे, शहापुरात पाण्याची समस्या आहे, आज इथं आरोग्य सेवेचा विषय आहे. आहे का आजही बदलापूरकरांना चांगलं हॉस्पिटल आहे का, अवेलेबल आहे? मग तुम्ही पैसे, तुम्ही सांगता विकास केला, तुम्ही विकास म्हणजे कुठल्या गोष्टीला प्राधान्य देता हे पहिले त्यांनी सांगावं. अहो Kapil Patil, तुम्ही कुठं आहात? तुमच्या नुसत्या पायाखालची वाळू सरकली नाही तर तुम्हाला तुमचा पराभव समोर दिसलेला आहे, हेही लक्षात ठेवा. फक्त मी एवढंच सांगेन की येत्या वीस तारखेला ही जी जनता आहे ना, हे मतदार, हे त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे.